नमस्कार, मी दीपाली आजच्या नवीन रेसिपीमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण इथे मस्त अशी चटपटीत व टेस्टी रगडा पेटीची रेसिपी बघणार आहोत. मस्त असे चटपटीत street food आहे हे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चाटचे पदार्थ खूप आवडतात, म्हणूनच आज मी खास तुमच्यासाठी मस्त चटपटीत टेस्टी मस्त अशी चविष्ट रगडा पेटीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, तुम्ही जर माझे या चॅनलवरचे व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असशील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी हा पांढरा वाटाणा घेतलेला आहे. हा वाटाणा मी सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. वाटाणा मस्त असा भिजलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. हा वाटाणा आता मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हा वाटाणा एका कुकरमध्ये घालून देणार आहे. आता याच्यामध्ये शिजण्यापुरतं एकांत ग्लास पाणी घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ, अर्धा चमचा हळद घालून कुकरचं झाकण लावून एक तीन ते चार शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. इथे मी बॉईल केलेला बटाटा घेतलेला आहे. ह्या बटाट्याची जी पाठीमागची जी साल आहे ती साल मी काढून घेणार आहे. बटाटा शिजवताना जास्त ओव्हरकुक करायचा नाही, बटाटा अशा प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी अशा प्रकारची खिसणी घेतलेली आहे. मोठ्या साईडच्या बाजूने हा बटाटा मी सर्व खिसून घेणार आहे. बटाटा खिसून घेण्याचं कारण म्हणजे बटाटा व्यवस्थित असा मॅश होतो, त्यामुळे अशा प्रकारे बटाटा खिसून घ्यायचा आहे. आणि आपल्याला टिक्क्या आपल्या टिक्क्या देखील एकसारख्या मस्त अशा बनतात. आता खिसून घेतलेल्या बटाट्यामध्ये मी एक बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे, अद्रक थोडंसं खिसून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे पावडर असे हे सर्व मसाले घालून छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे चाट मसाला नक्की आवर्जून घाला, कारण आपला हा चाटचा पदार्थ आहे, त्यामुळे चाट मसाला नक्की घाला. सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्या चार ते पाच शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आपला जो वाटाणा आहे रगड्याचा तो व्यवस्थित असा मस्त शिजला गेलेला आहे. चार पाच शिट्ट्यामध्ये वाटाणा छान असा शिजला जातो. जरा थोडासा अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. नंतर मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी बारीक कट करून घेतलेले कांदा, अद्रक किसून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. हे सर्व घालून देणार आहे. तेलावर एक आणि दोन मिनटं छान असं हे परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपण एक आणि दीड मिनटं हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकताय कांदा आपला मस्त ब्राऊन झालेला आहे. नंतर याच्यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ही प्युरी घालणार आहे. प्युरी देखील आपण कांद्याबरोबर अद्रक लसूण अद्रक बरोबर छान अशी भाजून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. नंतर आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. आता याच्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरे, एक चमचा चाट मसाला असे हे मसाले घालून घ्यायचे आहेत. लाल मिरची पावडर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला जर येलो कलर हवा असेल तर लाल मिरची पावडर घालू नका. नंतर शिजवून घेतलेला जो वाटाणा आहे तो सर्व मी घालून देणार आहे. तोच कुकर विसळून मी थोडंसं पाणी घालणार आहे. व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा कन्सिस्टन्सीची मी इथे ठेवलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मटार जसजसा शिजेल तसतसा हा थोडासा घट्ट आणि दाटसर होत जातो. दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. नंतर थोडीशी वरून छान अशी कोथिंबीर घालायची आहे. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे कोट करण्यासाठी. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लोअर घेतलं तरी चालेल. तयार केलेल्या मिश्रणामधून अशा प्रकारे एक गोळा काढून घ्यायचा आहे. त्याला छान असा टिक्कीचा आकार द्यायचा आहे. टिक्क्या थोड्याशा अशा जाडच बनवायच्या आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे बटाट्याचं मिश्रण आहे ते हाताला चिटकत नाही. आणि तांदळाच्या पिठीमध्ये अशा प्रकारे हे व्यवस्थित असं घोळवून घ्यायचं आहे दोन्ही साईडहून. आणखी एक मी तुम्हाला बनवून दाखवते. अशा प्रकारे एक गोळा घ्यायचा आहे मिश्रणामधून काढून, त्याला गोल आकार देऊन नंतर त्याला चपटा शेप द्यायचा आहे अशा प्रकारे. नंतर हे तांदळाच्या पिठामध्ये दोन्ही साईडहून घोळवून घ्यायचं आहे, छान असं कोट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या टिक्क्या आहेत त्या मस्त अशा कुरकुरीत व क्रिस्पी बनतात. आता इथे गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेलही छान गरम झाल्यानंतर तयार करून घेतलेल्या ज्या टिक्क्या आहेत त्या अशा प्रकारे पॅनमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या ठेवायच्या आहेत. आता इथे टिक्क्या फ्राय करताना आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. मीडियम फ्लेमवर एक पाच ते सात मिनटं ह्या टिक्क्या एका साईडून मस्त अशा सोनेरी कलर येईपर्यंत खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. इथे मी शालू फ्राय करणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे डीप फ्राय देखील करू शकता. एक पाच ते सात मिनिटानंतर टिक्क्यांची मी पलटी करून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय एका साईडून टिक्क्या आपल्या मस्त अशा खरपूस भाजलेल्या आहेत. छान असा कलर देखील आपल्या ह्या टिक्क्यांना आलेला आहे. दुसऱ्या साईडून एक तीन ते चार मिनटं ह्या टिक्क्या आपण अशाच कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. दुसऱ्या साईडहूनही टिक्क्या आपल्या मस्त अशा ब्राऊन झालेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असा कलर देखील आपल्या टिक्क्यांना आलेला आहे. क्रिस्पी कुरकुरीत देखील दिसत आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये ह्या टिक्क्या सर्व करून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की छान टेक्स्चर आपल्या या टिक्क्यांना आलेला आहे, जसे बाहेर असतं तसं. रगडा देखील आपला इथे मस्त बनलेला आहे. छान असा दाटसर आणि घट्ट असा हा आपला रगडा इथे तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये ह्या टिक्क्या मी सर्व करून घेते. टिक्क्या दोन घालून घेतल्यानंतर वरून मस्त असा रगडा घालून घ्यायचा आहे, एक दोन ते तीन चमचे. वरून छान असा कांदा घालायचा आहे. आता छान अशी चिंच गुळाची चटणी केलेली आहे ती घालून घेणार आहे. थोडासा वरून चाट मसाला घालायचा आहे, थोडीशी जिरे पावडर घालायची आहे, थोडीशी मस्त कोथिंबीर घालायची आहे, थोडीशी शेव बारीक घालायची आहे, थोडंसं लाल तिखट अशा प्रकारे थोडंसं भुरभुरून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असा आपला चटपटीत टेस्टी रगडा पॅटीस खाण्यासाठी तयार झालेला आहे. लहान मुलांना तुम्ही असे हे पदार्थ घरामध्ये नक्की बनवून द्या, अगदी आवडीने खातील. बाहेरचे पदार्थ आपल्या डोळ्याच्या माघारी बनवले जातात, त्यामुळे आपल्याला त्याच्यावर विश्वास नसतो की आपली मुलं आजारी पडतील असे पदार्थ खाल्ल्याने. तर असे पदार्थ तुम्ही घरच्या घरी साहित्यामध्ये अगदी कमीत कमी वेळामध्ये छान असे तुम्ही बनवून देऊ शकता मुलांना. आणि असे हे पदार्थ आपण स्वच्छ हाताने घरामध्ये बनवतो, त्यामुळे हानिकारक देखील नसतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं चटपटीत टेस्टी आपला रगडा पॅटीस तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास.